त्र्यंबकेश्वरच्या दर्शनासाठी आता Online Pass सुविधा आता मिळणार असल्याची शक्यता आहे. गर्दी नियंत्रणासाठी निर्णय घेण्याची शक्यता आहे. गर्दी नियंत्रण करण्यासाठी त्र्यंबकेश्वर मंदिरात आता Online Pass सुविधा करण्यात येण्याची शक्यता आहे. 2 दिवसात मंदिर समितीच्या विश्वस्त मंडळाच्या होणाऱ्या बैठकीत याबाबत चर्चा होणार आहे आणि निर्णय होणार आहे. तिरुपती बालाजी आणि पंढरपूर अशा मोठ्या मंदिरात सध्या पास सुविधा उपलब्ध होते आणि आता त्र्यंबकेश्वर मंदिरात सुद्धा लवकरच Online Pass सुविधा उपलब्ध होणार आहे. यावर आता बैठकीमध्ये चर्चा होईल आणि निर्णय होईल. त्र्यंबकेश्वरच्या दर्शनासाठी आता Online Pass सुविधा ही देण्यात येणार आहे. गर्दी नियंत्रणासाठी लवकरच या संदर्भात निर्णय होईल. मंदिर समितीकडून आता बैठक बोलावण्यात आली. या बैठकीमध्ये लवकरच निर्णय लागेल.